फार कमी, पहिल्यासारखी चव नाही. भुईमुगाच्या शेतात भुईमुग चोरून आणून खायलो लोक 25 वर्षाआधी. आता तुम्ही उन्हाळ्यात भुईमुगाच्या शेतात जा, कोणी हात नाही लावत तिथं, त्याच्यात ते मजाच येत नाही. मग तुम्ही हरभऱ्याचे गाठे जरी भाजले तरी त्यात ती मजा येत नाही. त्याच्यामुळे अर्ध्या चोऱ्या तर यानंच बंद झाल्या का काय खावायची कोणी आणि कायले घरी न्यावं. हे शेतीची अव्यवस्था झाली, दुर्व्यवस्था झाली. शेतकरी नुकसानीत आहे, शेतकऱ्याचं त्याला पिकत नाही, तो आत्महत्या करून राहिला, हे सगळ्यांना माहीत आहे. पण 10 वर्षाआधीपर्यंत शेतकऱ्याबद्दल इतर लोकांना सहानुभूती तरी होती. आता अवस्था अशी आहे की शेतकऱ्याचं नाव काढलं तर लोक म्हणते जाऊ द्या, दारू पिते लेकाचा, म्हणून आत्महत्या करते. जर दारू शेतकरीच पिते, साहेब लोक पित नाही, फक्त तो बिचारा घरी पिते आणि हा बारमध्ये पिते, त्याच्यापेक्षा जास्त पिते हा, पण बदनामी त्या शेतकऱ्याची. तर मी शेतकरी माणूस असल्यामुळं माझ्या आज्याजवळ 170 एकर शेती होती. माझे वडील 4 भाऊ, तर माझ्या बापाला आली 40-45 एकर शेती. पण महाबाप असतात त्यांनी पुन्हा 5-25 एकर शेती घेतली आणि आम्ही 7 भाऊ असूनही आम्हाला 8-8, 10-10 एकर शेती दिली नाही. तर लेकरं दुसऱ्याच्या कामाला कायले जातात, स्वतःच्या शेतीतच मरा. तर आमचे भाऊ मी जर सोडलो तर सगळे शेतीत मरून राहिले, एकाचा तर जीव गेला, बाकीचे लागले रस्त्यानं. तर शेती करणं आजच्या परिस्थितीत खूप वाईट आहे. एक 5 वर्ष जर तुम्ही थांबले आणि MSPचा कायदा जर मंजूर नाही झाला तर शेती घेणार नाही कोणी. किती फार्म हाऊस बनवणार आहे तो? रोडवरची शेती सोडली तर आतल्या शेतीला आजही किंमत नाही. ही शेतीची अवस्था आहे. याच्या पुढं चांगले दिवस येवो अशी आपण अपेक्षा करू आणि आपल्या पुढच्या विषयाकडे चालू. म्हणण्यापेक्षा मी शेतीच्या 2-3 कविता ऐकवतो आणि मग पुढे चालतो. आता शेतीच्या संबंधित सभागृहात आपण आहोत, शेतकऱ्याच्या विभागात आपण आहोत. मी स्वतः शेतकरी आहोत. आता माझ्याकडे 8 एकर 2 गुंठे शेती आहे. आता मी कवितेत पैसे भेटते मला, तर लोक दिल्यावर नाही म्हणा का? समजा आता मी काठोडे साहेबांचे पैसे नाही मागत, पण कार्यक्रम झाल्यावर याने 50,000 काढले तर मी नाही म्हणेन का? नाही, एक गोष्ट देतो, एक गोष्ट वेगळी, पैशाचा पैसा झाला कशासाठी? तर पैशासाठी. तर शेती, मी माझी शेती दुसऱ्याला फक्त 50,000 रुपये मक्त्याला देतो. आमच्या इकडची शेती तुमच्यासारखी नाही. तुमच्या इथं सुपारी फोडाले दगड नाही भेटत, आमच्या इथं गणपती बनवायला माती नाही भेटत. आमच्या शेतीत कुठे घोटाळाच शेती आहे सगळी. तर मी माझी शेती 50,000 रुपये मक्त्यानं एकाला देतो, तो स्वतः नाही वाहत, तो निम्मे पटीने दुसऱ्याला देऊन देतो. या दलाली 2, 4, 5 हजार उरले तर उरले. अशी शेतीची अवस्था आहे. शेतकरी आत्महत्या करून राहिले. यवतमाळ जिल्हा आत्महत्येच्या बाबतीत पहिला नंबर. तुम्ही वाचली का बातमी आहे? यवतमाळ जिल्हा पहिला नंबर. आणि तुम्ही काही फार पुढे नाही, दुसऱ्या नंबरवर अमरावती जिल्हाच आहे.
मी यवतमाळ जिल्ह्यातला, मले बापानं 8 एकर शेती दिली. मी माझ्या व्यवसायाच्या भरोशावर 7 एकर 7 गुंठे मी शेती घेतली. 2 वावरात 2 विहिरी खोदल्या. नशीब आले असं जो तसा मला किडनीचा त्रास आहे, लघवी होत नाही, पण विहिरीला पाणी, दोन्ही विहिरीला पाणी अगडबम. बरं, मी MSEB मध्ये गेलो अर्ज घेऊन का बा आम्हाला कनेक्शन द्या. साहेबांनी ओळखलं का बा कवी मिर्झा आले. एका झटक्यात दोन्ही विहिरीवर मोटरी बसली, कनेक्शन भेटलं आणि झालं बोली सुरू. आणि 5 वर्षात माझे डोळे उघडले. जे म्या घेतलं होतं ते तर म्या विकून टाकलं. म्हणजे आता माझ्याजवळ 8 एकर शेती आहे. बापानं दिलेली शेती मी यासाठी विकत नाही का लोकांना असं नाही म्हणा का बा बापाची शेती विकली, बापानं दिलेली आणि त्याच्या भरोश्यावर अमरावतीला घर बांधलं. तर माझ्या बापानं दिलेलं शेत तसंच आहे, घर तसंच आहे. तर जेव्हा मी 2 विहिरी दोन शेतात 2 विहिरी खोदल्या तर लोक मला विचारे, तुम्ही म्हणे दोघंच दोघं 2 विहिरी काय नाही? अरे म्हणलं, शेतकऱ्याचं जसं सैनिक लढता लढता मेला पाहिजे तसं शेतकरी आत्महत्या करूनच मेला पाहिजे, हा जिहाद आहे. मग आम्हाला दोघा नवरा बायकोले आत्महत्या करायची असली तर आपापल्या विहिरी असलेल्या काही वाईट आहे का साहेब? या वावरात तू जीव देतो, या वावरात मी जीव देईन. आणि आमचं ठरलं नवरा बायकोचं, माझी बायको तिच्या पतिव्रता, ते म्हणे पहिले मी जीव देईन आणि मग तुम्ही जीव द्या. तर आमचं ठरलं होतं का म्या तिने पहिले विहिरीत लोटायचं आणि मग म्या जीव द्यायला जायचं. मग आता माझ्याजवळ 8 एकर शेती आहे. जेव्हा आत्महत्या जास्त वाढल्या तर सर्वे करायला पहिले आमदार आले आमच्या इकडं. आता आमच्या इकडच्या आमदाराचे नाव तुम्हाला माहीत आहे, आता कोणा खाजून घ्या नाव सांगू. पहिले आमदार आले, मग मंत्री आले, मग मुख्यमंत्री आले आणि सगळ्याच्या शेवटी आले महामहिम his Highness पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. तुम्हाला आठवतं का, आजपासून 12 ते 13 वर्षाआधी डॉक्टर मनमोहन सिंग, पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या अमरावती जिल्ह्यात आले होते. धामणगाव रेल्वे रेस्ट हाऊसवर एक रात्र थांबले होते. आठवतं का कोणाला? 8 जानेवारी का 8 जून अशी कोणती तरी तारीख होती. आणि तिथे पद्माकरराव जोशी नावाचे एक वार्ताहर होते तरुण भारतचे, त्या गावाचं नाव आता मी विसरलो, त्यांचं गाव होतं ते. त्यांनी त्या गावचा एक शेतकरी आणून यांची भेट करून दिली होती मनमोहन सिंगची. आणि मनमोहन सिंग एवढे गहिवरले का त्याच्या गळ्यात गळा घालून रडले. त्या गोष्टीला 15 वर्ष झाली, ती जागा अजून ओली आहे. लोक माहिती बांध फुटला नाही इतक्या दिवसाचा, 70 वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, त्याचा बांध फुटला. ते जागा ओली आहे. लोक तिथं समाधी बनवून मंदिर उभं करायच्या विचारात आहे.
त्या दिवशी मी एक कविता लिहिली होती शेतकऱ्यावर की बा शेतकऱ्यांना आता घेऊ नका फाशी, गिटकून घ्या घास असली जरी माशी. शेतकऱ्यांना आता घेऊ नका फाशी, गिटकून घ्या घास असली जरी माशी. ऐकता का तुम्ही थोडं माझ्या मनाचं? भारताला हाय महाशक्ती बनाचं, त्याच्यासाठी तुम्ही त्याग करा थोडा. गध्याच्या भावानं खपू द्या घोडा. पंतप्रधानाला सांगा आमच्या मरणावर जाऊ नका, दिल्लीतच राहा, इकडं तिकडं धावू नका. मेट्रो रेल्वे चालवा, बनवा मोठे ब्रिज, भारताची शेती होऊ द्या फ्रीज. कोटीतून 10 मेले त्यानं काय बिघडते आणि एक पाय तुटल्यानं दोन कुठं लंगडते. कोटीतून 10 मेले त्यानं काय बिघडते, एक पाय तुटल्यानं दोन कुठं लंगडते. अरे काळजी जर करा मुंगीच्या मरणाची, कशी कराल व्यवस्था हत्तीच्या सरणाची. शेतकऱ्याच्या मरणाचा ढोल नसते बडवाचा आणि उंदराच्या कातड्यानं नगारा नसते मळवाचा, आणि उंदराच्या कातड्यानं नगारा नसते मळवाचा. आत्महत्या करणं पाप आहे. तो कोण्याही धर्माचा माणूस असला तरी आत्महत्येचं त्याला लायसन नाही आहे. आत्महत्या त्यानं करू नये. आज मला माझ्या मोबाईलवर एका जणानं एक कविता पाठवली का शेतकरी तू काय मूर्ख आहे का, तू आत्महत्या करून राहिला? अबे किड्या मुंग्या आत्महत्या नाही करत, सहदाच्या मख्या मधाच्या माश्या आत्महत्या नाही करत, बैलानं केव्हा आत्महत्या नाही केली, आणि तू काय म्याड आहे का? आता तो माणूस मला सापडला नाही तर मी त्यालाच जोडे मारले असते. तर तू याची बहीण प्रोफेसर आहे, तू याची बहीण डॉक्टर आहे, तू एक 25 रुपयाचं व्हायला आणतं इंजेक्शन, तर त्याच्यात 25 इंजेक्शन करतात, एका इंजेक्शनचे 100 रुपये घेतात. आम्ही 12 महिने टोले घेतो आणि आमच्या मालाचे भाव 10 वर्षात सबकन 50% वर येते. याचा काही विचार, याचा काही कोणी विचार करत नाही. जो उठला तो शेतकऱ्याला सल्ला देते. ही कविता 6 महिन्याआधी माझ्याजवळ आली होती. मी जेव्हा धनज मानेपाळले अचानक हजर होतो, तर मी त्याच्यावर एक कविता दिली होती. त्याच्यात मी माझं सारं मनोगत व्यक्त केलं होतं का कृमी कीटकासंग, जनावरासंग, पक्ष्यासंग तुम्ही शेतकऱ्याची तुलना करता का? मग कर्मचाऱ्याची करा, मग व्यापाऱ्याची करा. व्यापारी जर एक वस्तू 50 रुपये किलोनं विकत असेल तर हा सर्वे झाला पाहिजे का यानं किती रुपयात आणली. त्यानं जर 10 रुपयाला आणली आणि तुम्हाला तो 50 रुपयानं विकत असेल, किती नफा झाला साहेब? तर हे माझे छोट्या माणसाचे असे विचार आहेत. मी शेतकरी लोकात राहतो, तरी थोडासा मी नशिबान असा का माझ्या गावात धनज मानीपाडा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ, इथे आजपर्यंत कोण्याही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही. आम्ही तर वाट पाहून राहिलो का आपल्या गावाचा झेंडा कवा लागू रे. तर लोक म्हणजे डॉक्टर साहेब तुम्हीच हा हुशार, तुम्हीच व्हा बा पुढं. पण लोकांना फुकट आत्महत्या नाही केली साहेब. ज्याले आत्महत्या करायची त्याचा कलेजा फार मोठा पाहिजे. एका शेतकऱ्याचं बायकोचं झालं भांडण, त्यानं ठरवलं आता जीव द्यायचा. तर बायको त्यानं सांगितलं चाललो म्हणे मी जीव द्यायला. बायको म्हणे जाय म्हणे, जिता होऊन तो काही फायदा नाही, मेला तर 1 लाख तर भेटल.
लाडकी बहीण योजना. मग हा गेला बैठकीत, दुराचा फास बनवला, गळ्यात टाकला, वर आड्याले बांधला, स्टूलवर उभा झाला आणि आता स्टूल लोटाव तर त्याची बायको धावत आहे. याला पहा, बायकोले शेवटी जीव आली, पण बायको म्हणजे लवकर उरकवा, म्हणजे स्टूलचं काम आहे. म्हणजे तू मर का धुळ्यात जा, मा स्टूल मला वापस कर. आमच्या गावात एका शेतकऱ्याला लोकांनी सांगितलं, मी काही फाशी घेत नाही, कुत्र्यासारखे हातभर जीभ बाहेर नाही काढत म्हणे, मी चाललो म्हणे रेल्वे रुळावर झोपाले, तुम्ही या म्हणे एका तासानं माई तुकडे गोळा करून घेऊन या. हा गेला रेल्वे रुळावर झोपाले, लोक 2 तासानं गेले तर हा जिताच सरका सरका गुलाई मारून बसला आणि माट्यासारखा इकडे तिकडे पाहून राहिला. लोक म्हणे काय रे म्हणे. मग याच्या बाजूला डब्बा होता, शिदुरी होती. लोक म्हणे बे मराले आला, जीव द्यायला आला, डब्बा शिदुरी काय आले? अरे गाडी अखेर लेट झाली तर का उपाशी मरू का बे म्हणे मी. हे शेतकऱ्याच्या कथा आहे. एक माणूस बिअर बार मध्ये गेला, नरेश भाऊ तुम्ही नाही, तुम्हाला चालत नाही का मला माहिती आहे. एक माणूस बिअर बार मध्ये गेला, एक गिलास दारू बोलवली, आता प्या होता तिथं मायासारखा बदमाश माणूस आला, याच्या हातातला गिलास हिसकला, उभ्यानं गटगट पेला, रिकामा गिलास बाजूला ठेवला, बिल देऊन दे म्हणे तो आता. ज्यानं ग्लास बोलावला होता तो म्हणे तुझा दोष नाही रे म्हणे, महाच बॅड लक खराब आहे म्हणे. याला वाटलं हा पैसे द्यासाठी मागं पुढं पाहून राहिला. हा म्हणे तू बिल देतं का तुही आली? तो म्हणे माई गेली, तुही आली म्हणे आता. अबे मी शेतकरी हाव, मी जीव द्यासाठी इथं आलो होतो, मी घरून एका पोळीत वीज बांधून आणलं, एक गिलास दारू बोलावली, त्याच्यात ते कालवलं, आता प्यावा तर भोसडीच्या तू आला रे म्हणे त्या मायाला. म्हणजे लोक शेतकऱ्याला सुखानं मरू देत नाही. आणि या कृषी प्रधान देशातला शेतकऱ्याच्या घरची अवस्था माहिती आहे तुम्हाला? एका शेतकऱ्याचा शेजारी मेला, त्याले पाहण्यासाठी हा गेला. याच्या संग याचं 6-7 वर्षाचं पोरगं होतं, 5 त्याचं प्रेत पडलं होतं शेजाऱ्याचं, दुसरे शेजारी पाजारी बसले होते. हा शेतकरी बसला, याचं पोरगं बसलं, गप्पा सुरू झाल्या. एक जण म्हणे हा तर लवकर मेला, दुसरा म्हणे हो लवकर मेला, भला नालायक माणूस होता म्हणे, दारू पे जुवा खेळ, सारी शेती गमावली, ती पण जर उरली तर पोरीच्या लग्नाला कामी ते येईल म्हणे. मग चौथा म्हणे हा तर मग नरकातच जाते रे म्हणे. पाचवा म्हणे नरकात म्हणजे कुठं जाते माहिती आहे म्हणे हा, अबे हा अशा ठिकाणी चालला म्हणे, याले प्याले फ्रीजचं पाणी नाही भेटत म्हणे, याले खाले गव्हाची पोळी नाही भेटत म्हणे, हा अशा ठिकाणी चालला म्हणे का याले झोपाले बाज नाही भेटत म्हणे. शेतकऱ्याचं पोट्ट म्हणे बाबा हा आपल्या घरी तर नाही चालला म्हणे इकडे. हे शेतकऱ्याच्या घरची अवस्था आहे. हे जे लोक उभे आहे ना साहेब, तर बसायला जागा नसेल तर जागा इथं भरपूर आहे. हे इथं खुर्च्या रिकाम्या, बस तेवढंच सांगायचं होतं मला. तर शेतकऱ्याची अवस्था अशी आहे. एक शेवटची कविता शेतीची सांगतो, मग शेतकरी विषय गुंडाळतो, नाही तर मग रामडे साहेब म्हणतील का कोणत्या बुहाऱ्या माणसाने बोलावलं याची कविता, तेच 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 तेच, वावरात गेलो तरी तेच, तिकडं गेलो तरी तेच. पण आता ज्याची जनते त्याची तानते साहेब, हे तर तुम्हाला माहीतच आहे. मी एक कविता लिहिली होती, शेतकऱ्यावर प्रसंग फुटाणे फाकाचा. बरं, तुम्हाला ऐकायला येतं ना पण बरोबर? मला नाही येत बरोबर ऐकायला, म्हणून म्हणतो, म्हणजे स्टेजवर आवाज घुमते जरा. शेतकऱ्यावर प्रसंग फुटाणे फाकाचा, अमिताभचा चष्मा फक्त 3 लाखाचा, चड्डी बी त्याची असन हजाराची, आपण पाहिली नाही. मी तर तुमची साऱ्याची शपथ घेऊन सांगतो, मी कोण्याच हिरोची पाहिली नाही. शेतकऱ्यावर प्रसंग फुटाणे फाकाचा, अमिताभचा चष्मा फक्त 3 लाखाचा, चड्डी बी त्याची असन हजाराची, बनेन बी कोणत्या तरी. शेतकऱ्यावर प्रसंग फुटाणे फाकाचा, अमिताभचा चष्मा फक्त 3 लाखाचा, चड्डी बी त्याची असन हजाराची, बनेन बी कोण्यातरी फॉरेनच्या बाजाराची, त्याच्या उत्पन्नाचा हिशेब कोणा पाहायचा, त्याच्या उत्पन्नाचा हिशेब कोणा पाहायचा, आणि अपमान करता एका शहेनशहाचा. अरे शेतकऱ्याचं करा सारं घरदार सेल, आणि दुखत असन डोकं लावा नवरत्न तेल, आणि दुखत असन डोकं लावा नवरत्न तेल. म्हणजे तुम्ही मरा का भेटात जा, आमच्या तेलाची प्रसिद्धी होऊ द्या. आणि शेतकरी माणूस किंवा जे लोक नशिबावर जास्त विश्वास करते त्याच्यासाठी हा एक शेतीशी संबंधित शेवटचा विनोद. एका गावात एक रिकामचोट माणूस, काही कामधंदा नाही त्याला. कोणातरी सांगितलं, काय लेका म्हणे शेतीत झटलं पडत बसला, अबे कांदे घेऊन जाय म्हणे नेपाळले, त्याच्या महाग खपते. त्या सायाच्यानं 5 पोते कांदे भरले नेपाळले, राजे ज्ञानेंद्रच्या दरबारात. याचे कांदे त्याला आवडले, तो म्हणे देऊन दे, हा म्हणे घेऊन घे, आणि सांग म्हणे याच्या बदल्यात काय देऊ. तो म्हणे तुमच्या पाचशे सगळ्यात महाग वस्तू द्या म्हणे. त्यानं याचे 5 पोते कांदे घेऊन घेतले देशमुख साहेब, आणि त्याच्या ऐवजी याले 5 पोते सोनं देऊन दिलं. याचं नशीब तर गु खाऊन उठले. मग आता 5 पोते सोनं घेऊन गावात आला. दुसऱ्या माणसानं पाहिलं का 5 पोते कांदे नेले तर तुम्ही 5 पोते सोनं न्याव का लसण. त्यानं 5 पोते लसण भरला, नेपाळले राजे ज्ञानेंद्राच्या दरबारात. त्याचा लसण त्याला आवडला, तो म्हणे देऊन दे, हा म्हणे घेऊन घे, सांग म्हणे याच्या बदल्यात काय देऊ, तुमच्या पाचची सगळ्यात महाग वस्तू द्या म्हणे. त्यानं याचे लसण घेऊन घेतले 5 पोते आणि त्याच्या बदल्यात त्याने 5 पोते कांदे देऊन दिले. हे होय साहेब शेती, त्याची होते मग माती. पण शेती हा कृषीप्रधान देशाचा कणा आहे. त्या कण्याचा फणा जोपर्यंत उभा होत नाही तोपर्यंत शेतीची अवस्था सुधरत नाही. पण आशेवर जगते माणूस.
आता महावय आहे 70, आशा कशी आहे? महावय आहे 70. आम्ही सिनेमात पाहू पाहू प्रेम शिकलो, पण आमचे कुठं जमलंच नाही इजवील. तर मला अजूनही वाटते का कवा तरी जमव. इकडे इजवील पाय कुठं आहे, सरनावर झोपलाय. पण आता मी 70 वर्षाचा झालो. 10 मिनिटं असं बसून राहिलं का उभं झाल्यावर पहिले तर असं वाटतं की सभागृह कोसळते का आपल्या अंगावर. पण आशेनं माणूस जगत असते. तर शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील. या महाराष्ट्रातले जेवढ्या काही APMC आहेत, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, यांनी चांगलं काम करावं आणि शेतकऱ्याची प्रगती व्हावं असं एक मला वाटते. तर आपण शेतकऱ्याला थोडंसं बाजूला ठेवू. बाकीचे विषय आम्ही विनोदी लोक. मी पहिले नुसत्या कविता स्टेजवरून ऐकत होतो. मग माझ्या लक्षात आलं का दोन कवितेच्या मधात काहीतरी टाकलं पाहिजे मटेरियल. मग 2 मिनिटाच्या मधात कसं रेती सिमेंटचं गचकरण टाकते लोक, तसं मी एक नवीन जागड सुरू केला आणि मी त्या दोन कवितेच्या मध्ये काहीतरी विनोद सांगायला लागलो आणि त्याचा चांगला प्रभाव पडला. मग आता ते विनोद जमा कसे झाले आमच्याकडे? पहिले सत्यवादी लोक होतो, प्रत्येक गोष्टीत लोक सत्य बोलते. आता लोक असत्य बोलते असं माझं म्हणणं नाही, पण किंचित खोटं बोलते. तसं घरून बायकोच्या लाथा खाऊन एखादा माणूस चौकात येते आणि त्याला का आपण विचारलं काय खाल्लं, तो म्हणते लेग पीस खाल्ले. एका अर्थानं ते खरं असते आणि एका अर्थानं ते खोटं असते. आणि विनोदासाठी आम्ही कुठं जात नाही साहेब, विनोद आमचा रस्ता विचारत आमच्यापाशी येते. काही विनोद राजकीय वातावरणातून आलेले असतात, तर ते कसे असतात? जातीबद्दल बोलू नये, पण डोक्यातून जे जात नाही ते जात. एक कासार समाजाची जात आहे, कासार लोक जे महिलांना बांगड्या भरून देण्याचं काम करतात. हा समाज 2-4 गावातून एखाद्या गावात एखादं घर राहते कासार समाजाचं. पण या कासार समाजाच्या विशेषतः पुरुषांनी अखिल भारतीय महिलांचं मन इतकं काबीज केलं आहे तर एखादी लग्न झालेली बाई आपल्या नवऱ्याच्या हातात हात द्यायला घाबरण, पण या कासार समाजाच्या माणसाच्या हातात हात द्यायला घाबरत नाही. महाबाप फार उग्र एकदम, पण महाबाप बसून आणि तो कासार बाईचा हात दाबून राहिला, म्हणजे बांगड्या भरून राहिला. एवढा त्या बाईचा म्हणजे अखिल भारतीय स्त्री समाजाचा त्या माणसावर विश्वास. अशी एक बाई कासाराच्या दुकानात गेली, म्हणे भाऊ बांगड्या भरून द्या. भावानं बांगड्या भरायला सुरुवात केली. तर मग आता बाईनं काय बोलावं, तर सहज या बाईनं म्हटलं, म्हणे भाऊ बांगड्या जरा मजबूत भरा, नाही तर बरेचदा काय होते म्हणे का बांगड्या भरून आम्ही घरापर्यंत नाही जात तर 5-6 फुटून जाते म्हणे. तर तो कासार म्हणे ताई ह्या बांगड्या होय आमदार नव्हे.
ते फुटन, ते फुटन, पण हे नाही फुटत. आता हे राजकारणाचे आभार नाही माना लागेल का आपल्याला? शेतीबद्दल सांगताना एक विषय मी सांगायचा विसरलो की मग शेतकऱ्याची अवस्था बीजेपीच्या सरकारात खराब झाली असं नाही बोललो मी. सुरुवात झाली काँग्रेसपासूनच. काँग्रेसनंच सल्फेटच्या मागं लावलं. काँग्रेसवाल्यानं फेडरेशन तवा सुरू केलं जेव्हा कापसाले 400 रुपये भाव होता आणि या हरामखोरानं 240 रुपये भाव दिला. 1970-71 सालची गोष्ट, 10-20 रुपयाचा फरक माफ करायचा म्हणून. आणि पैसे कसे दिले? 3 महिनेपर्यंत काहीच नाही. कापूस वेचणारी बाई थांबते का 2 दिवस? मग 3 महिन्यानंतर 20%, 4 महिन्यानंतर आणखी 20%. हे कोणाला जर आठवत असेल तर त्याने हात वर करा. लोकांना आठवते. असे येले गेले. शेवटी 1972-73 फेडरेशन बंद झालं. म्हणजे मार्केटचा भाव शेतकऱ्याला कधी मिळू दिला नाही. दुसरी गोष्ट, ज्वारीची लेवी. काही लोक तर लेवी विसरले. पहिले एका एकरा माग सरकार एक पोतं लेव्ही म्हणून खरेदी करे ज्वारीची. आठवते का साहेब? मार्केटमध्ये 250-300 रुपये भावानं ज्वारी खपे क्विंटलची, आणि हे 125 रुपये 100 रुपयानं ते पोतभर ज्वारी घे. तुमची 4 एकर ज्वारी असली तर 4 पोते आणून द्या लागे. याची का ज्वारी पिसाळ झाली आणि बांड झाली, तर रेकॉर्डवर याच्या नावानं 4 एकर ज्वारी पेरली आहे. तो <clears throat> मार्केटमध्ये जायचा, 300 रुपयाच्या भावानं 1200 रुपयाची ज्वारी आणायचा आणि यायच्या मढ्यावर 300-400 रुपये टाकायचा. अटॅचमेंट लावायचे फेडरेशनवाले. अटॅचमेंट समजते का? समजा एखाद्या शेतकऱ्याचं नाव काठोळे आहे आणि दुसऱ्याही शेतकऱ्याचं नाव काठोळे आहे, मग नरेश काठोळेच्या नावानं 60 क्विंटल कापूस आहे आणि उमेश काठोळेच्या नावानं 20 क्विंटल कापूस आहे. तर हे काय करायचे? या नरेश काठोळे म्हणायचे, तुम्ही उमेश काठोळेच्या नावाचा कापूस आपल्या नावानं टाकला. आणि मग यायचे चेक नाही भेटे, भेटले तर पैसे नाही भेटे, आणि जे लवादात जाईल प्रकरण ते एक एक दोन दोन वर्ष त्याचा निकाल नाही लागे. कोणाला माहीत असेल तर त्यांना हात वर करा, नसेल माहीत तर सोडून द्या. पण हेही प्रकार होते. म्हणजे शेतकऱ्याला त्रास देण्याची सुरुवात काँग्रेसच्या राज्यातून झाली. बीजेपी तर कडसच आहे तुम्हाला सांगितलं, पाया तर पक्ष काँग्रेसचा होता. तर मी लोकांना नेहमी सांगत असतो का बाबा शेतकऱ्यानं, आपला काँग्रेसनं शेतकऱ्याले पाण्यात बुडवलं. बीजेपी आहे हे 4 पट उत्पन्न करून देणार होतं, यानं शेतकऱ्याला पाण्याच्या बाहेर काढलं, त्याने बरं वाटलं, पण यानं त्याचे कपडे काढले, पुन्हा पाण्यात बुडवलं. म्हणजे शेतकरी पाण्यात असा. हा एक विषय सुटला होता. तर पहा साहेब, आम्ही विनोद सांगत असतो, ते मी एक दोन विनोद सांगितले, साधे विनोद आहे. या विनोदातून कोणाला काही सांगायचं नाही, पण विनोद दोन प्रकारचे. एक असा विनोद का ज्याच्यातून काही सांगायचं नाही. मी नेहमी तो एक विनोद सांगत असतो का एक माणूस विमानात बसला पहिल्यांदा आणि मग त्यानं बाजूवाल्याला म्हटलं का म्हणजे माझे मित्र म्हणजे नरेश काठोळे अमरावतीवरून राजापेठले का जायचं असलं तर विमानात जाते.
त्याने मला सांगितलं आहे म्हणे का विमान इतक्या उंचावरून जाते का जमिनीवरच्या माणसं मुंग्यासारखे दिसते. पाय म्हणे विमान किती उंचावर आलं, माणसं मुंग्यासारखे दिसून राहिले. तो बाजूला म्हणे तो म्याड आहे म्हणे, तो डोकं फिरलं, अभि विमान जाग्यावरच आहे ते खरोखरच्या मुंग्यावर. हा जो विनोद आहे हा साधा विनोद आहे, पण याच्या पुढचे विनोद पाहा तुम्ही, म्हणजे ज्या विनोदातून काहीतरी सांगायचं ते विनोद कसे असतात. एका गावात डबल BA triple MA 4 वेळा SSC झालेला पोरगा होता.
हा कार्यक्रम आहे कृषी उत्पन्न बाजार समिती Daryapur, स्वामी विवेकानंद नागरिक सेवा समिती Daryapur.
एवढा शिकला सवरला पोरगा शेतीचं काम करेल. त्याच्या गावात आली एक सरकार.
हास्यसम्राट मान्य श्री मिर्झा रफी अहमद बेग, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आहेत ते.
हा त्याला मॅनेजर पाशी माझ्या लायकीची काही सेवा आहे का? मॅनेजर म्हणे लायकीची नाही नालायकीची सेवा आहे.
कवितेतून सामाजिक प्रबोधन करतात.
तो म्हणजे कोणती? माझ्याजवळ एक अस्वल होती म्हणे, ते मेली, मी तिथं कातर काढलं, हे तू पांघरून घे, अस्वलीचा रोल कर, मी तुले खाऊन पिऊन 500 रुपये रोज देतो.
आपण समोरच आहेत ते.
याला तर कामाचं काम, जेवणाचं जेवण, जांगड गुत्त्याचा जांगड गुत्ता. यानं ते कात्र पांघरलं, मॅनेजरनं त्याला पिंजऱ्यात कोंडलं, कुलूप लावता लावता म्हणजे तुला बोलावीन तवा येतो असं म्हणून मॅनेजर पलटला. ते अस्वल झाल्या पोराच्या लक्षात आलं का कोपऱ्यात तर वाघ बसून आहे आणि याले पाहून वाघाला शेपूट आपटला ना, हाव हाव करत उभा झाला. हा म्हणजे वाघ धावा धावा, वाघ म्हणे घाबरू नको, मी 500 रुपये रोज आला सोडून. तर हा विनोद सोपा वाटतो का तुम्हाला? या विनोदातून त्या विनोद करणाऱ्याला काहीतरी सांगायचं आहे. मी माझ्या गावात गेलो, 2-4 वर्षाआधीची गोष्ट आहे. दोन माणसं काम करून राहिले. एका माणसाजवळ सब्बल, सब्बल समजलं काय? पहाड झाले. तो 1 फूट गड्डा खोदेल, त्यातली मातीवर काढेल, मग 5 फूट अंतर मोजेल, पुन्हा दुसरा गड्डा खोदणं सुरू करेल. हा मागचा माणूस त्याला पहिल्या गड्ड्यातली जे माती काढून ठेवलेली आहे हा लोटून दे, जागा समान करून दे. मराठीत ज्याला आपण प्लेन म्हणतो, हा समान शब्द आहे तुमच्याकडे, जागा समान करून दे. मग तो दुसऱ्या गड्ड्यातली माती काढून ठेवेल, तो तिसऱ्या गड्ड्यावर जाय, हा दुसऱ्या गड्ड्यातली माती लोटून दे. मग त्याला गड्डा करायचा, माती काढून ठेवायची, यानं माती लोटून द्यायची, जागा प्लेन करून द्यायची. मी म्हणलं करूनच काय राहिले त्याची. मी गेलो त्याच्यापाशी, काय म्हणून हे काम आहे म्हणलं. कोणतं काम आहे? सरकारी काम आहे. तर मी म्हणलं, मला तर काही समजून नाही राहिलं. अरे ते तिघं दिसते म्हणे दोघं. म्हणाले, हे काम कोणतं? अरे हे वृक्षारोपण आहे म्हणे. मी देवीदास, मी गड्डा खोदतो, एक रामदास आहे तो झाड लावते आणि हा हरिदास माती लोटते. आज म्हणे झाडं लावणारा रामदास काही आला नाही तर आमचे कामं बंद ठेवायला लावता का म्हणे? हा गड्डा करते म्हणे, मी गड्डा करतो म्हणे, हा माती लोटते, उद्या रामदास येईल आणि झाडं लावत बसल म्हणे, त्याचं काय बसल. आता सोपा विनोद आहे का सर? हा विनोद सोपा नाही. या विनोदातून त्याला आपल्या समाजाचं चित्रण करायचं आहे. एक या सिरीज मधला एक विनोद आहे का, आदिवासी समाजाचे लेकरं गरिबीमुळं सटवी नावाचा आजार होऊन कुपोषण होऊन त्याचं बिचाऱ्याचं निधन होतं.